मित्रांनो, चोवीस जानेवारी एकोणवीसशे अडोतीस रोजी मुंबई विधानसभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी Small Holder's Bill म्हणजे लघुधारकांच्या विधेयकावर भाषण केले. चोवीस जानेवारी एकोणवीसशे एकोणचाळीस रोजी सोलापूर येथे स्वतंत्र मजूर पक्षाची सभा संपन्न झाली. चोवीस जानेवारी एकोणवीसशे बेचाळीस रोजी नागपूरमध्ये आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांनी गांधीजींना काळे झेंडे दाखवून निषेध दर्शविला. चोवीस जानेवारी एकोणवीसशे पन्नास रोजी संविधान सभेची बैठक संपन्न झाली. या बैठकीत दोनशे चौवेचाळीस सदस्यांनी भारतीय राज्यघटनेवर स्वाक्षऱ्या केल्या. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.